बहुचर्चित माडा लोकसभा मतदारसंघात रोज नवनव्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्याचप्रमाणे आज माडा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारादरम्यान करकम येथे सतरा गावासाठी जाहीर सभा घेण्यात आली असून यावेळी कल्याण कल्याणकाळी यांनी भाषणादरम्यान प्रशांत परिचारकांची एंट्री झाली असता त्यांनी सध्या जिल्ह्यात परिचारकांची हवा असल्याचे सांगत आम्ही सगळे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी एकत्र आल्याचे सांगितले तसेच आता अभित पाटील यांनी सुद्धा त्यांच्या गुणांनी आपल्याकडे ते येत आहेत अशी टिप्पणी केली यावर कोळ उठला तर पाहूया काय म्हणाले ते येत्या सात तारखेला सध्याचे खासदार रणजितचे लिंबाळकर यांना परत एकदा निवडून द्यायचा आणि परत एकदा खासदार करायचा आहे आणि म्हणून महायुतीचे उमेदवार यांचं चिन्ह आहे कमळ कमळ या चिन्हाच्या समोरील बटन दाबवून आपला आशीर्वाद स्वरूपी मतदान द्यावं विनंती करण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलो आता बऱ्याच जणांची भाषण तुम्ही ऐकली सुधाकर काकाने आपल्याला अगोदर चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं तर विश्रांती यांचे भाषण माझ्यासमोर चालवतो आमच्या शेतकरी संघटनेच्या नेत्यांचं भाषण चालू बाळासाहेब देशमुखांनी सांगितलं तीनशे कलम तीनशे कुठलं हा तीनशे सत्तर कलम देशपातळीची निवडणूक आहे आणि मग आपल्याला तीनशे सत्तर सगळं मान्य आपल्याला सगळं माहिती आहे पण आपलं नडलंय कुठं की आपल्याला फक्त पाण्याचं नियोजन पाहिजे आणि मग आता उद्या पाण्याचं नियोजन करणारा नेतृत्व ती लोकसेवेत आपल्याला पाठवायचं आता ह्यांच्या विरुद्ध जी उभा राहिलीत माणसं आमच्यापेक्षा समोर बसलेल्या माणसांना अनुभव जोरात आल्या आणि मग प्रशांतराव परिचारक साहेबांचं भाजपचे नेते यांचं पण आगमन झालेलं आहे भाजपचे नेते म्हणले भविष्यात काय अजून असंच काय माहीत नाही मंत्री कर्ज उतार काय माहित नाही काय करून काय आता सध्या हवा तुमचे आहे आणि आपलं हा तर आपल्याला खरं काय पडलंय आपल्या जीवाची आपल्या जीवाभावाची निवडणूक आहे मग पुढच्या उमेदवारानं काय केलंय फक्त दहा उमेदवार उभा राहिले कोण सत्ते आमच्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना आहे आणि मग उग भीक उर वाळू लावून काय उगं खायचं आपल्याला पडलंय महत्वाचं पाण्याचं नियोजन आपल्याला पिण्याचा कर्कमला पिण्याचा प्रश्न बेळसावतो उजनीत पाणी आलं पाहिजे आता दर सगळे हायवे पंढरपूर पासून सगळे जवळून पंढरपूरच्या जवळ पंढरपूरला येतात आणि मग हे सगळे दळवळ एवढं सोपं झाले आता प्रश्न आहे तो आपला पाण्याचा प्रश्न आपल्या नदीवर बॅरेजेस पाहिजे उलजित पाणी कमी पडायला लागले उलनी उच्चल वाट पाण्याचे उचल वाटले आणि उलणीत पाण्याची उच्चल वाटली म्हणल्यावर आपल्याला तिथं बौदा होणं गरजेचं आहे वरच्या निरीतलं पाणी त्यात उलजीत येणं गरजेचं आहे आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही आता जे सगळी नेते मंडळी एकत्र ने आलो कसासाठी तुम्हाला माहिती आहे आमच्या स्टोरी सगळे वेगवेगळ्या आहेत आणि मग आता कसं झाली आम्ही एकत्र आलो का आम्ही काय इथं आम्ही भाजप मंत्री त्रिपण मागतोय का कुठलं काय बाकीचं मागतोय का फक्त खऱ्या अर्थानं आपल्या भागातला विकास आपलं जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के तालुका आपला भागात झालेला आहे आणि मग आपल्याला पाण्याची गरज आहे आणि म्हणून आम्ही सगळी नेते मंडळी एकत्र आलो आता, आता ले ले। एक साथी साथी का आता बाहेर होता ते पण त्याच्या गुणानं ते पण चालत आला इकडं आलेलं आहे आता तेच पाठिंबा घेण्यासाठी खासदार तिकडे गेलेले आणि मग सगळं आम्ही कुणाच्या स्वार्थ आम्ही वैयक्तिक स्वार्थासाठी वितरवून एकत्र आलेलो नाही केवळ तुमच्या सर्वांच्या विकासासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि म्हणून आपली कामं काय आता नदीवर बॅरजे जाणार पाहिजे नदीचा आपल्याला उजगी बोहडा झाला पाहिजे उजनीचा बोहडा बोगण्याच्या माध्यमातून पाणी वाढलं पाहिजे म्हणजे इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला बऱ्यापैकी आलेली सगळी नदी काठची म्हणजे आता लाईटचा प्रश्न